वाहतुकीच्या नियमांचं वारंवार उल्लंघन करणारे मुजोर रिक्षाचालक, त्याचसोबत नागरिकांचे जे प्रवासी आहेत, मुंबईकर आहेत, त्यांनासुद्धा कुठेतरी त्यांचासुद्धा प्रवास असुरक्षित करणारे जे रिक्षाचालक आहेत, अशा रिक्षाचालकांवरती आता वाहतूक विभागाने मोठी कारवाई केलेली आहे. स्पेशल ड्राईव्हच्या माध्यमातून ही जी धडक कारवाई आहे, ह्या कारवाईची मोहीम वाहतूक पोलिसांनी मुंबईमध्ये राबवलेली होती आणि यामध्ये 4 फेब्रुवारीपासून ते 15 फेब्रुवारीपर्यंत ह्या 11 दिवसांच्या कालावधीमध्ये ही विशेष मोहीम राबवलेली होती आणि या 11 दिवसांच्या कालावधीमध्ये तब्बल 36,000पेक्षा जास्त रिक्षाचालकांवरती ही जी कारवाई आहे ती करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये तब्बल 97 लाखांपर्यंतचा दंडसुद्धा वसूल करण्यात आलेला आहे आणि यामध्ये तब्बल 815 रिक्षासुद्धा वाहतूक पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत. यामध्ये जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेकडनं जे अनधिकृत फेरीवाले आहेत किंवा अनधिकृत बांधकामं आहेत यांच्यावरती जसा कारवाईचा बडगा जो आहे तो उगारण्यात आलेला आहे, कारवाईची मोहीम जशी महापालिकेकडनं राबवण्यात आलेली आहे त्याच पद्धतीनं मुजोर रिक्षा चालकांच्या विरोधात सुद्धा ही कारवाईची जी मोहीम आहे ती वाहतूक विभागाकडनं राबवण्यात आलेली आहे. आणि याच संदर्भात नागरिकांना जर एखादा रिक्षावाला मुजोर पद्धतीने नागरिकांशी वागत असेल किंवा अतिरिक्त भाडं जे आहे रिक्षाचं ते आकारत असेल, त्याचसोबत क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी जर का तो रिक्षामध्ये बसवत असेल आणि वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करत असेल तर अशा रिक्षावाल्यांविरोधात, अशा मुजोर रिक्षाचालकांच्या विरोधात नागरिकांनी वाहतूक विभागाकडे अधिकृत RTOचा किंवा अधिकृत वाहतूक पोलिसांच्या क्रमांकावरती आणि सोशल मीडियाच्या हँडलवरती तक्रारसुद्धा करण्याचं आवाहन वाहतूक पोलिसांनी केलेलं आहे. आणि जर त्याचसोबत आपण बघितलं तर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावरती ही मोहीम एके ठिकाणी पार पडत असताना RTO जी आहे, वाहतूक विभाग जो आहे तो थेट ह्या रिक्षाचालकांचा, मुजोर रिक्षाचालकांचा प्रामुख्याने जे वाहतुकीचे नियम वारंवार मोडत आहेत, वाहतुकीच्या नियमांचं वारंवार उल्लंघन करत आहेत, अशा मुजोर रिक्षाचालकांना चाप बसवण्यासाठी कारवाई करताना थेट त्यांचं जे लायसन्स आहे किंवा त्यांची जी रिक्षा आहे तेच आता RTOकडनं जप्तसुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळे जर आपण बघितलं तर भांडूप रेल्वे स्थानकामध्ये काही महिन्यांपूर्वी एक मोठा भीषण अपघात झालेला होता आणि अशा ह्या दुर्दैवी घटना ज्या आहेत त्या मुंबई परिसरामध्ये वारंवार घडू नयेत आणि मुंबईचे जे नागरिक आहेत त्यांनी सुखाचा जो आहे तो प्रवास त्यांना करता यावा यासाठी अशा ह्या विशेष मोहीम ज्या आहेत त्या आता वाहतूक विभागाने मुंबईच्या हाती घेतलेल्या आहेत. त्यामुळे आता ही 11 दिवसांची जी विशेष मोहीम होती 4 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी ही मोहीम संपन्न झालेली आहे. मात्र अशा पद्धतीची जी मोहीम आहे मुजोर रिक्षाचालक असतील किंवा जे बिनदिक्कतपणे ज्यांना कोणत्याही पद्धतीची भीती नाही आहे अशा पद्धतीने जे ड्रायव्हर्स जे आहेत, वाहन चालक जे आहेत ते वाहन चालवत असतील तर त्यांच्यावरती ही अशा पद्धतीची जी कारवाईची मोहीम आहे ती कायमच आम्ही चालू ठेवू आणि या सगळ्यावरती वाहतूक पोलिसांचं लक्ष किंवा वाहतूक पोलिसांचं जे नियंत्रण आहे ते असणार आहे असं सुद्धा वाहतूक पोलिसांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे मुजोर पद्धतीने प्रवाशांशी बोलणं, उद्धटपणे प्रवाशांशी वागणं आणि अतिरिक्त भाडं आकारणं, वाहतुकीचे नियम मोडणं अशा रिक्षाचालकांवरती या मोहिमेच्या अंतर्गत नक्कीच एक कारवाईचा बडगा आणि शासनाचा किंवा कायद्याचा जो धाक आहे तो ह्या अशा मोहिमेच्या अंतर्गत नक्कीच पाहायला मिळतोय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.